भाविकांचं श्रद्धास्थान असलेले साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित तीर्थक्षेत्र असलेले कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टला चालू आर्थिक वर्षापासून कलम 80 जी नुसार देणगी स्वीकारण्यास आयकर आयुक्त पुणे कार्यालयानं मंजुरी दिली आहे. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या प्रकल्प आणि विकासासाठी जे भाविक आणि दानशूर भक्त स्वेच्छेने ट्रस्टला देणगी देतील त्यांना आयकर नियमानुसार चालू आर्थिक वर्ष 2024-25 ते 26-27 या कालावधीसाठी आयकर वितरण पत्र दाखल करताना देणगी पावतीच्या आधारे आयकरात सवलत मिळणार आहे. भाविक भक्तजनांनी या सुविधेचा लाभ घ्यावा, असं आवाहन देवालय ट्रस्टचे अध्यक्ष सयाजी तथा भाऊसाहेब रघुनाथ खर्डे पाटील, खजिनदार डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील तसेच विश्वस्त मंडळानं केलं आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
आताच कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टला 1280Gचा सर्टिफिकेट नंबर मिळालेला आहे. त्याचा फायदा असा होणार आहे की ज्या भाविकांना, ज्या भक्तांना रोख स्वरूपात या ऑनलाईन स्वरूपात देणगी द्यायची आहे, तर त्याला त्यांच्या ज्या आयकर जे भरतात त्या आयकर सवलतीचा फायदा त्यांना त्या पावतीचा जो नंबर आहे त्यानुसार त्यांना त्या देणाऱ्या या देणगीला आयकर सवलत मिळणार आहे. तिची आता ह्या नवरात्रीपासून आता तिची सुरुवात झालेली आहे. पावती पुस्तकावर तो नंबर येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना भविष्यात जो आयकर भरावा लागतो त्याच्यात त्यांना सवलत मिळणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.